नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस येथील छत्रपती राजे शिवाजी महाराज चौकाचा विषय सध्या ऐरणीवर आहे. शहरामध्ये येत्या काही दिवसात छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती अश्वारूढ पुतळा उभारण्यात येणार असल्याची चर्चा होत आहे. परंतु हा पुतळा छत्रपती शिवाजी महाराज चौकात न उभारता इतरत्र उभारल्या जाईल अशी देखील चर्चा होत आहे. यामुळे संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. यातूनच दिग्रस येथे सर्व राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींनी विश्रामगृह येथे सभा घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रस्तावित पुतळा येथील सध्याच्या शिवाजी महाराज चौकामध्येच स्थापित करण्यात यावा अशी मागणी केलेली आहे. या संदर्भामध्ये 5 फेब्रुवारी रोजी प्रशासनाला निवेदन देखील देण्यात येणार आहे. परंतु कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा येथील छत्रपती शिवाजी चौकातच उभारण्यात येईल अशी माहिती Shivsena शहर प्रमुख प्रणित मोने यांनी दिली आहे.
पण काही दिवसांपासून दिग्रस शहरामध्ये छत्रपती शिवरायांच्या नावाखाली वेगवेगळ्या चर्चेला उधाण आला आहे. जणू काही प्रत्येकजण आपली राजकीय पोळी त्यामध्ये थापण्याचा प्रयत्न करत आहे. पण दिग्रस शहर Shivsena शहर प्रमुख या नात्याने आज ही पत्रकार परिषद घेण्यात आली आहे. त्याचे मुख्य दोन कारणं आहेत की सध्या दिग्रस शहरामध्ये वारंवार एका गोष्टीला उधाण येत आहे की सध्या स्थितीत असलेले छत्रपती शिवाजी महाराज चौकातील स्मारक हे तोडणार असून तेथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वरूढ पुतळा बसवता येणार नाही, हे मुख्य कारण. त्याचबरोबर दिग्रस येथे छत्रपती शिवाजी महाराजाचा अश्वरूढ पुतळा बसवायचा, पण तो रेस्ट हाऊसच्या पाठीमागील जागेमध्ये बसवायचा आहे, अशा या दोन गोष्टींना वारंवार उधाण येत आहे. या सर्व गोष्टींचा आम्ही Shivsena परिवारातर्फे शिवसेनेचा शहर प्रमुख या नात्याने खंडन करतो. सर्वप्रथम आम्हा तुम्हा पत्रकारांच्या माध्यमाद्वारे समस्त दिग्रसवासियांना सांगायचं आहे की सध्या स्थितीत छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये असलेले छत्रपती शिवरायांचे जे स्मारक आहे ते कुठल्याही परिस्थितीत नॅशनल हायवे असो किंवा कुठल्याही यंत्रणेमार्फत ते तोडल्या जाणार नाही, याची आम्ही शिवसेनेतर्फे ग्वाही देतो. जेव्हा केव्हा असा प्रसंग दिग्रसवर येईल की तुम्हा आम्हा सर्वांचा आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवराय यांचं स्मारक तोडण्याची वेळ येईल, तेव्हा खंबीरपणे Shivsena परिवार, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, आम्ही सर्वजण खंबीरपणे त्या स्मारकाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू आणि ते स्मारक कुठल्याही परिस्थितीमध्ये तुटणार नाही. तद्वतच दिग्रस शहरामध्ये छत्रपती शिवरायांचा अश्वरूढ पुतळा व्हावा ही समस्त दिग्रसवासियांची इच्छा होती. मागील काही 3-4 वर्षांपासून आम्ही सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा व्हावा यासाठी प्रयत्न करीत आहोत. तो प्रयत्न करीत असताना अनेक NOCs, अनेक अनेक विभागांच्या नाहरकत प्रमाणपत्र आम्ही जमा केले आहेत, पण सर्वस्वी अधिकार जिल्हाधिकारी यांना असून सध्या तो प्रस्ताव प्रलंबित आहे. शक्यतोवर आमची अशी इच्छा आहे की छत्रपती शिवरायांचा पुतळा हा छत्रपती शिवाजी महाराज चौकातच व्हावा यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. म्हणून कुणी कुठल्याही गोष्टीला अफवेला बळी पडू नये.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा.